राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा संघटनेच्या वतीने ख्रिश्चन धर्मगुरू यांच्यावर होणाऱ्या हल्ल्याच्या संदर्भात व विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ख्रिश्चन समाजाचे बिशप तान्हाजी पाडळे, बिशप अशोक पाडळे, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे अध्यक्ष pastor Balu Padale, secretary pastor Joseph Vairagar, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे reverend J. R. Waghmare, pastor Vijay Kakade, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे, आरबीआयचे Sushant Mhaske, pastor Ashish Sawant, pastor Vijay Sawant, pastor Elias Pagare, brother Marks Vanjare, pastor Sunil Shinde, Ravi Thombare आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ख्रिश्चन समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे पुढील प्रमाणे मागण्या करण्यात आल्या. ख्रिश्चन बांधवांवर वारंवार अन्याय होत असून चर्च आणि प्रार्थना स्थळांवर हल्ले होत आहेत. पोलीस आणि स्थानिक प्रशासनांची संगनमत करून खोटे गुन्हे दाखल करून निर्दोष लोकांना जेलमध्ये पाठवले जात आहे. तसेच जातपात या आधारावर भेदभाव करून धर्माधर्मात दंगा घडवला जात आहे. आदिवासींमध्ये घुसखोरी करून धार्मिक व सामाजिक बहिष्कारासारखे खेळ खेळले जात आहेत. धर्मावर आस्था व विश्वास असणाऱ्या व्यक्तींच्या मृतदेहाचा सन्मानपूर्वक दफनविधी न करू देणे असे अमानवीय कृत्य केले जात आहे. भारतामध्ये सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा अधिकार संविधानाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्या अधिकाराला संपवण्याचा उद्देश ठराविक संघटनेद्वारे मूलनिवासी बहुजनांवर धर्म, जाती आणि वेगवेगळ्या षडयंत्रांच्या माध्यमातून अन्याय केला जात आहे. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये धर्मांतर विधेयक पारित करण्यामागे हे षडयंत्र आहे की भारतातील मूलनिवासींवर काही ठराविक संस्कृती थोपवली जावी. आता भारतातील समस्त मूलनिवासी ख्रिश्चन बांधवांना राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा व भारत मुक्ती मोर्चा याखाली संघटित होऊन अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठविला पाहिजे व मनुवादी संघटनेचे षडयंत्र वैश्विक स्तरावर उघड केले पाहिजे. न्याय, समानता व धर्मनिरपेक्षता यांचे रक्षण करण्यात यावे. कोणतीही घटना घडल्यास त्याची सखोल चौकशी होऊन दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. धार्मिक स्वातंत्र्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. राज्य शासनामध्ये धार्मिक समानता व स्वतंत्रता जोपासण्यात यावी. अनुसूचित जातीच्या ख्रिश्चन आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जलदगतीने निकाल देण्यात यावा. दुर्घटनाग्रस्त ख्रिश्चन धर्मातील नागरिकांसाठी सुरक्षात्मक कायदा मजबूत करण्यात यावा. आंतरधर्मीय संवाद वाढवण्याच्या उद्देशाने सद्भावना एक राष्ट्रीय मंच स्थापित करण्यात यावे. राष्ट्रीय आयोगाच्या वतीने तक्रार निवारण केंद्र स्थापित करण्यात यावे. अशा विविध मागण्यांसंदर्भात हे निवेदन देण्यात आले.
माझं नाव सामाजिक कार्यकर्ता स्वप्नील शिंदे. आज आम्ही सर्वजण राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा आयोजित इथं आंदोलन करत आहोत. तर आमच्या मागण्या आम्ही आयुक्त साहेबांना अशा देणार आहोत की जे काही ख्रिस्ती समाजावरती अन्याय अत्याचार होतात, खोटे गुन्हे दाखल होतात, दरवेळेस जिथं जिथं प्रार्थना सभा असती तिथं तिथं काही गुंड लोक येऊन धर्मांतर करतात म्हणून प्रार्थना थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि थांबवल्याच्या नंतरून गुन्हा दाखल केला गेल्याच्या नंतरून आमच्यावरच गुन्हा दाखल होता. तर आम्ही सर्वजण आज आम्ही इथं आंदोलन करण्यासाठी याच्यासाठी आलेलो आहोत की आमच्या ज्या मागण्या आहेत ते कलेक्टर साहेबांनी शासनापर्यंत पोहोचावे, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावे, हीच आमची सर्वजणांची इच्छा आहे. आणि आज जो मोर्चा आहे तो केवळ इथंच नाही तर अख्ख्या भारतभर आज सर्वजण ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये सर्व राष्ट्रांमध्ये सर्वजण आज जेवढे पण जिल्हाधिकारी कार्यालय आहेत जिथं जिथं तिथं तिथं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आज सर्वजण मिळून आम्ही निवेदन देणार आहोत. धन्यवाद.
आज राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा यांच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. आपण जर पाहिलं, महाराष्ट्रामध्ये अनेक ख्रिश्चन धर्मगुरू यांच्यावर अनेक हल्ले झालेले आहेत. ते काय करतात नेमकं? ते शांततेचं काम करतात ना, देवाचे वचनच सांगतात ना, ते काय वेगळं काय करत नाही ना. त्यांचे हल्ले का? आम्ही अनेक पास्टरांच्या मागे या मागे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून उभे राहिलो. त्यांच्या होणारा अन्याय अत्याचार त्याच्यासाठी रस्त्यावर उतरलो. यापुढे जर कोणत्याही पास्टरवर जर अन्याय अत्याचार झाला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष शांत बसणार नाही, हे जाहीर सांगतो. जर कोणात हिंमत असेल तर आम्हाला बोलून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करून दाखवा. त्यांना जसं तसं उत्तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून दिलं जाईल. जय.
माझं नाव बाळासाहेब पाडळे, राहणार निंबळक. आम्ही जे आहोत की सर्व अहमदनगर जिल्ह्यामधून सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही एकत्र झालो आहोत की ज्या गेल्या काळामध्ये ख्रिस्ती चर्चवरती होणारे हल्ले, ख्रिस्ती लोकांवरती होणारे खोटे आरोप आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांची छळवणूक त्रासदायक, त्याचप्रमाणे त्यांना दबावाखाली आणणं, आमच्यावर जे दलित आहेत त्यांच्या देखील मोठ्या प्रमाणात अत्याचार होणं, ही गोष्ट आमच्या निदर्शनास आलेली आहे. त्यासाठी भारतीय ख्रिश्चन भारतीय महामोर्चा आणि बामसेफ माननीय मिश्रामकर साहेब यांच्या वतीनं हे देशव्यापी आंदोलन आम्ही छेडत आहोत. यासाठी आम्ही एकनाथ साहेबाला आम्ही निवेदन देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजाला, आमच्या पालकवर्गांना, आमच्या बिशप लोकांना किंवा आमच्या गरीब गरीब लोकांना कोणत्या प्रकारचा अत्याचार होऊ नये, कोणत्या प्रकारचा त्या त्रास त्याला होऊ नये, ही जबाबदारी सरकारला स्वीकारावी आणि आम्हाला सर्वतोपरी संरक्षण मिळावं आमच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी आणि आमच्या धर्माच्या काही गोष्टी ज्या आहेत का ज्या आम्ही प्रामाणिकपणे आणि विश्वासपणे करतो, तर आमचा धर्म हा शांत धर्म आहे. आतापर्यंत आमच्याकडून कोणालाही कसल्या प्रकारचा त्रास झाला नाही आणि आम्ही त्रास दिलेला नाही. पण यापुढे जर आम्हाला त्रास दिला आणि अशा गोष्टी जर आमच्या देशाला, तर हे आमचं एकीकरण जे आहे याला फार मोठं आंदोलनामध्ये रूपांतर होईल आणि या काळामध्ये आम्ही एकजुटीने उभे राहू, लढू आणि आमच्या समाजाकरता नितांत आम्ही काम करू आणि आमच्या लोकांना जे आहे या दबावाखाली, या हुकुमशाहाखाली आम्ही त्यांना दबू देणार नाही, आम्ही त्यांना बाहेर काढू. आणि या काळामध्ये आमचा समाज निश्चितपणे, आमचा समाज हा सुशिक्षित आहे, सुज्ञ आहे, सुज्ञान आहे, शांतताप्रिय आहे आणि अशा शांतताप्रिय सुज्ञ लोकांना जर आम्ही तुम्ही त्रास असाल तर ही अतिशय दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे. त्यासाठी ही महत्वाची गोष्ट आहे की सरकारनं याची खरोखर दखल घ्यावी की आम्ही आमचे लोक हे देशाकरता, देशा लोकांकरता प्रार्थना करतात. वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सेवाभावी संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, हॉस्पिटल्स आहेत आणि वेगवेगळ्या गरीब लोकांची सेवा करतात. आणि मग गरीब लोकांची सेवाच्या नावाखाली, धर्मांतराच्या नावाखाली जे काही कार्यक्रम लोक करतात हे थांबले पाहिजेत आणि प्रत्येकावरती जे खोटे आरोप करतात त्याची चौकशी झाली पाहिजे आणि कसल्या प्रकारे FIR होण्याच्या अगोदर त्याची पूर्ण चौकशी होईल तरच FIR रद्द झाला पाहिजे, अन्यथा हा FIR हा रद्द ठरवला जाईल. असल्या प्रकारची कारवाई कायदा गव्हर्नमेंटने आणावं आणि आमच्या लोकांना कसल्या प्रकारचा त्रास होऊ नये. आमचे लोक, आमचे मंडळ, आमचे चर्च, आमचे लोक जे आहेत, आमचे पालक लोक, आमचे पास्टर लोक, त्याचप्रमाणे जे आमचे लेले आहेत, जे घरोघरामध्ये गरीब लोकांना कामं करतात त्या सर्व लोकांना सुरक्षा मिळालं पाहिजे. आणि कुठेही ते ज्या झोपडपट्टीमध्ये अनाथ, गरीब आणि लाचार लोकांमध्ये, विधवा लोकांमध्ये आणि नडल्या खडल्या लोकांमध्ये जे काही कार्य करतात त्या सर्व कार्यामध्ये विशेष करून उलट सरकारने आम्हाला सहकार्य करावं का आमच्या देशाला पुढे नेण्यासाठी. हे जे महत्वाची गोष्ट आहे ती अत्यंत खेदाची गोष्ट आहे की सरकार आम्हाला या गोष्टीवर दबाव जात आहे आणि चांगलं कार्य करण्याकरता आम्हाला रोखत आहे. तर आमच्यामध्ये काही त्रुटी असतील, आमच्यामध्ये काही दोष असतील, जरूर कारवाई व्हावी, परंतु निर्दोष, निष्कलंक आणि पवित्र जीवन जगणाऱ्या, शांतीने जीवन जगणाऱ्या अशा ख्रिस्त समाजाला कसल्या प्रकारचा दबाव आणू नये ह्यासाठी आम्ही आज प्रेम साहेबाला आम्ही निवेदन आहोत. आणि हे जे आंदोलन आहे हे पूर्ण भारतामधून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामधून आम्ही हे करत आहोत. आणि या काळामध्ये हे जर नाही थांबलं त्याचे परिणाम आणखी वाईट वाईट प्रकारे जे घडले जाईल यासाठी आजच दखल घ्यावी ही महत्वाची गोष्ट. आज आम्हाला या आंदोलनाचे कार्य सरकारला आणि राष्ट्र आपले प्रेम साहेबांना हे निवेदन आम्हाला सांगायचं आहे.
माझं नाव आहे बिशप तानाजी आनंदा पारळे, राहणार निंबळक, सुवार्ता प्रसार अवजाल सेवा संघ चर्च, अध्यक्ष व संस्थापक. मला हे सांगायचं आहे, ज्या हेतूने आम्ही इथं आलो आहोत, आपण ऐकलेलं आहे की ख्रिस्ती लोकांवरती होणारा अत्याचार, अन्याय, धर्मांतर अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत. आज मला तुम्हाला सांगून जायचं आहे, आम्ही सर्व जे आहोत, जे ख्रिस्ती समाज आहे, ख्रिस्ती लोक आहेत, भारतीय रहिवासी आहेत, लक्षात ठेवा, आम्हाला अधिकार सुद्धा गोष्ट आहे.
देवाच्या लोकांना लक्षात ठेवा, आजचा दिवस जो आहे आम्ही काय निवडला प्रियानो, काय आम्ही योजना केल्या, सिद्धांत हा आहे की आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. जे ख्रिस्ती बांधवावरती होणारे अन्याय किंवा दडपशाही, मला सांगायचं आहे, चर्चवर हल्ले, पालकावर हल्ले, मला पटवून द्यायचं आहे. सरकारला आम्ही हे विनंती करत आहोत, आमचा धर्म हा शांतिप्रिय आहे, शांतिप्रिय आहे. आतापर्यंत आमच्या कोणतरी कोणी धिंगाणा केला नाही, कोणी गडबड केली नाही. माझा एक दावा आहे, देवाच्या लोकांना लक्षात ठेवा, आम्हाला सांगायचं आहे सरकारला, कृपया एक लक्ष द्या. कलेक्टर साहेबांना, नंतर सर्व प्रशासनाला आम्ही विनंती करत आहोत. आम्ही इथे यासाठी आलो विनंती करण्यासाठी आणि निवेदनासाठी, यापुढे आमच्या गरीब लोकांवरती, आदिवासी लोकांवरती किंवा बौद्ध लोकांवरती किंवा ख्रिस्ती लोकांवरती कोणत्या प्रकार घडू नये, त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही आज निवेदन देत आहोत. तर एक लक्ष द्या, आज देवाचे उपकार म्हणूया की आजचा समय आहे, आम्ही जे इथं आलो आम्ही प्रभूला घेऊन आलो, कारण येशू आमचे देव आमच्या बरोबर आहे, देव या ठिकाणी आहे. आम्ही चॅलेंज करून बोलतो प्रियानो, आम्ही जर देवाचे लोक आहोत, देव आमच्या बरोबर, आम्हाला भीती नाही. परंतु एक महत्वाचा मुद्दा आहे, आम्ही मानव आहोत, आम्ही मानव आहोत. म्हणून मला एक विनंती करा सरकारला, प्रशासनाला, कृपया दक्षता घ्या, आमच्याकडे लक्ष द्या की ज्या गोष्टी घडत आहे त्या गोष्टी घडू नये, ख्रिस्ती समाजावर अन्याय होऊ नये, बौद्ध समाजावर अन्याय होऊ नये, आदिवासी समाजावर अन्याय होऊ नये. जे धर्मांतर धर्मांतर चाललंय, पण मी एक चॅलेंज करून बोलतो प्रियानो, पैसे देऊन धर्मांतर करतात, पण माझ्या गावात अनेक केस असे आहेत, पण मी चॅलेंज करतो, जर आमच्याकडे पैसे असते धर्मांतर केले असते आम्ही कशाला उभं राहिलो असतो. फार सिद्धांत मोठा आहे, कारण ख्रिस्ती हा धर्म नाही, ख्रिस्ती जीवन आहे, लाईफ आहे. जो कोणी पूर्व स्वीकारतो, पश्चाताप करतो, पाप पवित्र येशू ख्रिस्त पापी लोकांस तारवासारे बायबलचे पुरावे आहेत. देवाच्या लोकांना असे काही लोक आमच्याकडे गुंड लोक आहेत, खुले लोक आहेत, व्यभिचारी आहेत, वेश्या मुली आहेत, ज्यांनी चर्चमध्ये आल्या, ज्यांनी संदेश ऐकला, ज्यांनी देवाचं वचन ऐकलं, ज्यांनी प्रभू विश्वास ठेवला, त्यांचं परिवर्तन झालं, त्यांचं जीवन बदललं आहे. असे लोक बसकडे आहेत. समाज अगदी आदिवासी, फासपारधी, लमान जे लोक वाईट मार्गाला होते, जेव्हा ते चर्चला आले, संदेश ऐकला, देवाची वाणी ऐकली आणि त्यांचं परिवर्तन झालं, आज ते पास्टर म्हणून सेवा करतात. माझा दावा या गोष्टीवर आहे, ख्रिस्ती हा धर्म नाही, ख्रिस्ती जीवन आहे. हे माझं चॅलेंज आहे, चॅलेंज आहे. येशूने म्हटलं, मी म्हणत नाही, येशू म्हणतो मार्ग मी आहे, सत्य मी आहे, जीवन मी आहे आणि सदाचार मी आहे. हा जो सिद्धांत आहे, आम्ही अगदी चॅलेंज बोलतो मित्रांनो, कारण ख्रिस्ती हा धर्म नाही. धर्म माणसाने स्थापन केलेत, जाती माणसाने स्थापन केलेत, देव माणसाने स्थापन केले. मी चॅलेंज बोलतो प्रियानो, धर्म माणूस जात नाही, फक्त माणसाने केलंय. फक्त स्त्री आणि पुरुष देव निर्माण केले. पशु प्राणी, झाडं झुडपं, नद्या नाल्या, समुद्र तळे माझ्या परमेश्वराने निवडले आहेत. प्रत्येक मानव ही देवाचे लेकरू आहे. कारण बायबलचं एक वचन आहे, लक्षात ठेवा, प्रत्येक मानव देवाचे लेकर आहे. लक्षात ठेवा प्रियानो, मला सांगायचं आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मी जाहीर केल्या आहेत. मी पुन्हा सांगेल, ख्रिस्ती हा धर्म नाही, ख्रिस्ती जात नाही. तुम्हाला माहिती आहे, आम्ही सर्व एका जातीच्या धर्माची एका जातीचे आहोत, पण आमचं परिवर्तन झालं, फक्त ख्रिस्ती जीवन आम्हाला मिळालं, पण आम्ही ख्रिस्ती झालो आहोत. आमची जात कोणती आहे तीच आहे, बदलली नाहीये. ख्रिस्ती धर्म जात बदलत नाही, जात बदलत नाही, धर्म बदलत नाही, बदलतं फक्त माणसाचं जीवन.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.